म्हणजे जगायचं आहे कुणाला? तुम्हा सगळ्यांना जगायचं आहे. आणि म्हणून आपलं पर्यावरण स्वच्छ, सुंदर, हरित, निर्मळ, श्वास घेणे इतपत हवा स्वच्छ असावी. आणि हे जर सगळं करायचं असेल तर त्या विरोधामध्ये पाऊल कुणाला उचलावं लागेल? आता तुम्हालाच उचलावं लागेल, कारण
जी मुलं मांजा वापरतात त्यांच्यावर किंवा त्यांच्या पालकांवर किंवा त्यांना जो मांजा खरेदी करून देतो त्याच्यावर कारवाई करा. फास्टमध्ये असते ना, त्यावेळी तो मांजा गळ्याला कापतो किंवा हाताला कापतो, पायाला कापतो. त्यामुळं आपल्याच कुणाच्या म्हणजे आपल्या भावंडांचं नुकसान होऊ नये किंवा आपल्या पालकांचं नुकसान होऊ नये यासाठी आपण मांजा वापरायचा नाही आहे. आणि